यो बाबो, पडलो बो दपकन. चला तुम्हाला सांगतो कस काय पडलो मी. तर मित्रांनो, आज दुपारी निवांत सोफ्यावरती लोळत पडलो होतो. अचानक मनात विचार आला, काहीतरी खतरनाक करायला पाहिजे. मग काय, बाबाला म्हणलो, बाबा माझी स्केटिंग घेऊन येता का खेळायला? मग आले भाऊ बाबा स्केटिंग घेऊन. मला तर जाम मजा आली भाऊ. चला तुम्हाला दाखवतो कस काय आहे आपली स्केटिंगची बॅग. मग काय, वस्तू काढायला सुरुवात केली. पायात घालायचं, हातात घालायचं, डोकं घालायचं. तेवढे बाबा बोलले, थांब मी तुला देतो बुट घालून. मग बसले बाबा माझ्या जवळ. मग काय, घातले बुट बाबांना माझ्या पायात. तर लाडक्या बाबांना आणि लाडकी बहिणींना हे चाकाचे बुट म्हणजेच याला स्केटिंगचे शूज बोलतात. तर चला मग आता मी तुम्हाला हे खेळून दाखवतो, चलो. पण तेवढ्यात बाबा बोलले, थांब थांब थांब, हात पाय फोडून घ्यायची तू, म्हणून मला कापसाचं काहीतरी लावलं भो, डोके हेल्मेट पण टाकलं. एवढं सगळं झाल्यावर केली भो खेळायला सुरुवात. चाक कसे गारा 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 फिरत होते, एकदम खतरनाक. कस काय खेळतो मग मी, कधी इकडून पळ कधी तिकडून पळ, मध्येच डबकन नापट असतर Dugujadhavचा बोरा पडला भो. बस बो, आता लय दमलं खेळू खेळू, आता थोडा आराम करतो. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा भो पडलं तरच परत येईन मी खेळायला. तोपर्यंत बाय बाय.